चला नमस्कार सर्वांना, सर्व लाडक्या बहिणी नमस्कार. अत्यंत महत्वाचे अपडेट, एकवीसशे रुपये जो महिना तुम्हाला दिला जाणार आहे तो महिना दोन कोटी चाळीस लाख महिला दिला जाणार आहे. यामध्ये तुमचं लवकरच अकाउंट जे चेक करायचं बँकेमध्ये, त्यात महत्वाची एक अपडेट आहे, तुमचं त्या ठिकाणी आधार केवायसी झालेली नसेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे अजिबात मिळणार नाही. दोन कोटी चाळीस लाख ज्या महिला आहेत या महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय, मिळत आहे आणि इथून पुढे मिळणार आहे. गुड न्यूज हीच आहे की तुमचं कुठलंही अकाउंट असू द्या, कुठल्याही बँक अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि सगळे पैसे तुमचे एकवीसशे रुपयेच असणार आहेत, जे की पंधराशे रुपये महिना होता. या हप्त्यामध्ये पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार होते, परंतु ही नवीन अपडेट आहे की एकवीसशे रुपये तुमचे जमा होणार आहेत. शपथविधी झाल्यावर लगेच महिलांच्या खात्यामध्ये दोन कोटी चाळीस लाख महिलांना, आणि त्याच्यानंतर मग हे जे नियम आहे त्या नियमात काटेकोरपणा येणार आहे आणि मग तुमच्या लाडक्या बहीण योजना इथून पुढं एक बावीस टक्केच महिला या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर आता सध्या सरसकट सगळ्या महिलांना एकवीसशे रुपये जमा करणार येणार आहे. फक्त त्याच्यात जर तुम्ही संजय गांधी योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही श्रावणबाळ योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर मागचं बघा, इथं अप्लिकेशन हिस्ट्री नंबर आहे, कविता म्हणून आहे, त्यांचं पूर्ण नाव इकडं खोडून टाकलंय. इकडं टोटल अमाऊंट ट्रान्सफर जे आहे सात हजार पाचशे रुपये तुम्हाला दिलेला आहे, सात हजार पाचशे रुपये. इथं अप्लिकंट नंबर आहे, म्हणजे अप्लिकंट नाव काय, इथं कविता नाव आहे, कविता यांचं पूर्ण नाव असेल इथं. इथं बेनिफिशियरी नाव तुमचंच पूर्ण, अं, वडिलाच असेल, नवऱ्याचं जे काय ते, आणि बेनिफिशियरी बँक नेम. आता यांची कोणती बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे. ठीक आहे, सेम पहिला हप्ता त्यांना मिळाला, दुसरा मिळाला आणि तिसरा मिळाला. तर इथं बघूया, पहिला जो हप्ता मिळाला यांना पाच दहाला, <coughs> सॉरी हा इकडे पहिला इकडे खाली, हा तीन हजार रुपये पहिले मिळाले त्यांना एकोणतीस आठ दोन हजार चोवीस. नंतर दुसरा हप्ता मिळाला सव्वीस नऊ दोन हजार चोवीस आणि त्यानंतर तिसरा हप्ता यांना मिळाला पाच दहा दोन हजार चोवीस. किती पैसे आले बघा, पहिला जो हप्ता आहे तो त्या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात मिळाला, नंतर सप्टेंबर आणि मग ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑगस्टमध्ये तीन हजार मिळाले, सप्टेंबरमध्ये पंधराशे मिळाले आणि ऑक्टोबरमध्ये तीन हजार, असे टोटल हे तीन आणि तीन सहा आणि हे दीड हजार एक सात हजार पाचशे रुपये. आणि इथं सुद्धा दिले तुम्हाला टोटल अमाऊंट ट्रान्सफर सात हजार पाचशे रुपये. आता इथं बघा, इथं महत्वाचं पेड दिसतंय का, पेड, पेड आणि पेड. ज्या ज्या महिलांची इथं पेड आहे त्याच महिलांना पैसे कंटिन्यू, काही महिलांना इथं कॅन्सल दाखवले बघा, कॅन्सल असं जे ज्या महिलाला असेल तर लक्षात ठेवायचं तुमचं जे किंवा ट्रान्झॅक्शन फेल असं आलं असेल तर त्या महिलांना इथून पुढे पैसे येणार नाही, कारण त्या इतर कुठल्या तरी योजनेमध्ये लाभ घेत होता म्हणून त्या महिलांना पैसे जमा झालेले होते, ते कॅन्सल केलेले आहे. त्याचबरोबर तुमचं जर आधार ई केवायसी नसेल, आधार <coughs> तर त्यासाठी लवकरात लवकर तुमची जवळची जी बँक आहे त्या बँकेत जाऊन तुमचं आधार लिंक करून घ्यायचंय. आधार लिंक न करणाऱ्या अनेक महिला आहेत, त्याच्यासोबत अनेक महिलांचा आधार लिंक आहे तरी पण त्यांना पैसे नाही मिळाले. तर अजून सुद्धा जे फॉर्म पेंडिंग आहे त्या फॉर्मचा विचार जर केला तर तेरा लाख प्लस मध्ये जे फॉर्म आहेत तेरा लाख अजून बघा तेरा लाख साडेतेरा लाख फॉर्म आहेत जे अजून काय पेंडिंग दाखवत आहेत. म्हणजे त्यांनी फॉर्म भरलेत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलेत, त्यांचे अप्रुव्हल झाले नाहीत. आणि त्या ठिकाणी अजून जर पाहिलं असेल तर चाळीस लाखापर्यंत महिला आहेत टोटल, किती एक चाळीस बेचाळीस लाख महिला असतील, त्यातल्या इथं त्यापेक्षा त्यातल्या अजून इथं साधारणतः एक वीस लाख महिला आहेत ज्यांचे फॉर्म चे अप्रुव्हल झालेले आहेत. काय झाले? अप्रुव्हल झालेत. जे सप्टेंबर मध्ये असतील किंवा ऑक्टोबर मध्ये असतील त्या महिलांना पैसे नाही मिळाले, त्या महिलांना सुद्धा मिळणार आहेत. फक्त अट हीच आहे की तुमचं त्या ठिकाणी जे पैसे आहेत इतर कुठल्या योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला नसावा तरच येईल ते. बघा इथं त्या महिलांचं नाव दिलं, इथं पूर्ण नाव पण अर्धवटच दाखवलेलं आहे, इथं पण अर्धवटच दाखवलेलं आहे. ठीक आहे, कारण नाव देता येत नाही कुठली जरी महिला असेल तर आपल्या अधिकृतपणे, पण पैसे त्यांना मिळालेले इथं दाखवले तीन हजार, पंधराशे, तीन हजार, टोटल सात हजार पाचशे जमा झाले. अशा अनेक महिलांना जमा झाले. आणि इथं ज्या ज्या महिलांचं पेड आहे या पेडच्या ऐवजी त्यांचं तिथं ट्रान्झॅक्शन फेल्ड असेल किंवा ट्रान्झॅक्शन कॅन्सल असाल असेल आणि तुम्हाला रिमार्क मध्ये इथे क्रेडिट दाखवतोय, हे जे क्रेडिट न दाखवता इथं पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी फेल दाखवलं तर समजायचं इथून पुढे तुम्हाला पैसे येणार नाहीत. ही महत्वाची अपडेट आहे. एकवीसशे रुपये जे महिलांना जमा होणार आहे ते हो अनेक महिला आहेत त्या महिलांना तारीख ठरलेली आहे, तुमचे पैसे जमा होणार आहेत. फक्त तुम्हाला एस एम एस आलेला आहे का? आता एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या महिलांना एस एम एस यायला सुरुवात झाली? ज्यांनी या ठिकाणी ऑलरेडी संजय गांधी योजनेचा लाभ घेतलाय, श्रावणबाळ योजनेचा लाभ घेतला, म्हणजे इतर राज्य सरकार आपलं असेल, महाराष्ट्र राज्य सरकार, केंद्र सरकार, त्यांच्याकडून या महिला महिन्याला प्रति पंधराशे रुपये घेत आहेत आणि लाडक्या बहीण योजनेचे सुद्धा महिन्याला पंधराशे रुपये घेत आहेत. अशा महिलांना एस एम एस यायला सुरुवात होणार आहे. किंवा झाली असेल किंवा आला असेल तर त्या ठिकाणी कमेंट करा की एस एम एस आलाय. एस एम एस असा असणार आहे तुम्हाला की तुम्ही केंद्र सरकारची ही योजना आहे, समजा संजय गांधी योजना, या योजनेचा लाभ घेताय, तुम्हाला प्रति महिना पंधराशे रुपये प्रमाणे पैसे येत आहेत किंवा एकवीसशे रुपये प्रमाणे पैसे येतात. त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म भरलाय आतापर्यंत जो काय लाभ घेतला असेल, जे पैसे आले असतील तीन हजार आले असतील, हा पंधराशे आले असतील, चार हजार पाचशे आले असतील किंवा सात हजार पाचशे, ते पैसे पण तिथं मेन्शन करतील, एवढे पैशाचा तुम्ही लाभ घेतलाय. परंतु इथून पुढे तुम्हाला अशा प्रकारे या लाडक्या बहीण योजनेसाठी जे काय अट आहे, शर्ती आहेत, त्यामध्ये तुमचा सहभाग होत नाही किंवा तुम्ही तिथं अटी शर्ती पूर्ण पालन करत नाहीये, त्याची पूर्ती करत नाहीये, म्हणून तुम्हाला इथून पुढे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. हा महत्वाचा तुम्हाला एस एम एस येईल आणि तिथून पुढे मग तुम्हाला जे काही पैसे मिळत होते ते मिळणार नाहीत. कुणाचे? फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आहेत. आणि एकवीसशे जे हप्ता आहे ते बाकीचे ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आता इथं पाहिलं असेल तर काही महिलांना आता याच दिवशी नऊ हजार सहाशे जमा होणार आहेत. फक्त नऊ हजार सहाशे अशाच महिलांना जमा होणार आहे ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलाय आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय, ज्या खेडेगावातील आहेत, ज्या अशिक्षित महिला आहेत, परंतु त्यांना आधार सीडिंग माहितीच नव्हतं, आधार सीडिंग झालंच नव्हतं, अनेक वेळा बँकेत चकरा मारल्यानंतर परंतु शासनाकडून जी काय त्यांना सुविधा केली किंवा शासनाकडून जे आदेश दिले त्याच्यामुळे मग काय झाले, आधार सीडिंग ऍक्टिव्ह झाली आणि मग या ऑगस्ट आणि जुलै या दोन महिन्याचे जे पैसे आहेत नऊ हजार सहाशे म्हणजे जुलै ते नोव्हेंबर पर्यंत सात हजार पाचशे आणि प्लस तुमच्या आत्ता येणारे एकवीसशे रुपये याच्यामध्ये काय होणार आहे ऍड होऊन तुमचे सात हजार पाचशे प्लस एकवीसशे असे मिळून नऊ हजार सहाशे एक रकमी महिलांना मिळणार आहे. परंतु तुम्हाला पैसे आल्यानंतर एस एम एस येईल, तो पैसे येण्या अगोदर एस एम एस कंपल्सरी येणार आहे. जो मोबाईल नंबर दिला त्या मोबाईल नंबरवर येणार आहे. त्यामुळे एस एम एस आलाय का पहिले चेक करायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं जे अकाउंट आहे ते अकाउंट सुद्धा चेक करायचं. आता ज्या महिला आहेत ज्या महिला आहेत ज्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत ऑलरेडी किती सात हजार पाचशे रुपये, परंतु त्या काही अटीमध्ये बसत नाहीये. समजा त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहन आहे त्यांच्याकडे, परंतु त्या उपजीविकेसाठी चालवतात तरीही त्यांना पैसे मिळणार नाही. काही महिला आहेत ज्यांचं उत्पन्न जे आहे हे उत्पन्न भरमसाठ आहे, म्हणजे ज्यांचं उत्पन्न दहा लाख प्लस मध्ये आहे, त्यांनी अडीच लाखाच्या जरी काढलं असेल दहा लाख प्लस मध्ये जास्त उत्पन्न आहे, त्यांच्या घरातलं कोणतरी शासकीय नोकरीला आहे, शासकीय नोकरी नवरा असेल, ठीक आहे, तर ह्या ज्या महिला आहेत या महिला त्यासोबत ज्या महिलेने काही आधार कार्ड त्या ठिकाणी दुसऱ्याच लावलेलं आधार कार्ड मध्ये खाडाखोड आहे, लग्न दुसऱ्या राज्यात झालंय परंतु तिने तेच सध्या महाराष्ट्र राज्याचं आधार कार्ड ठेवलेलं आहे, ते अपडेट केलं नाहीये, अशा ज्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा इथून पुढे पैसे येणं नाही. आता एकवीसशे रुपये जमा कोणाला होणार आहे बघ, एकवीसशे रुपये अशाच महिलांना हे जमा होणार आहे ज्या महिलांनी बघ हे एकवीसशे रुपये कुठल्याही राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या योजनेचा ते लाभ घेत नाही. फक्त जर तुम्ही त्या ठिकाणी नमो शेतकरी असेल किंवा मोदी सर नमो शेतकरी म्हणजे शिंदे सरकारचे तुम्हाला वर्षाला सहा हजार येत असतील किंवा मोदी सरकारचे तुम्हाला वर्षाला सहा हजार येत असतील, बघा इथे लिहितो मोदी सरकार किंवा शिंदे सरकारचे वर्षाला सहा हजार हे जरी भेटत असतील तर हरकत नाही, तरी तुम्हाला एकवीसशे रुपये येत येणार, यात काही शंका नाहीये. हे सगळे जे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काही हे करायची आवश्यकता नाही. एकवीसशे रुपये हा अशाच महिला येणार आहे म्हणजे आपलं राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारकडून कुठल्याच योजनेकडून त्यांना पंधराशे रुपये मिळत नाहीत, केंद्र सरकारकडून सुद्धा त्यांना पंधराशे रुपये प्रति महिना मिळत नाहीत, त्यांनी राज्याच्या किंवा केंद्राच्या कुठल्याच योजनेचा लाभ सुद्धा घेतला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, हे एकवीसशे रुपये अशाच महिला मिळाले ज्यांनी लाडकी बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहीण योजना सुरुवातीच्या ज्या काही अटी होत्या त्या पूर्णपणे अटीमध्ये त्या बसतायत आणि मग काही महिला आहेत ज्या अटीत न बसताना त्यांनी फॉर्म भरलेला नाही, त्यांना पैसे मिळाले, अशा महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. लाडक्या बहिणीच्या सगळ्या अटी शर्ती पालन करणाऱ्या महिलांनाच पैसे मिळणार आहेत एकवीसशे रुपये. तर दोन कोटी चाळीस लाख महिला आहेत, तर या दोन कोटी चाळीस लाख महिलांपैकी किती महिला पात्र होऊ शकतात एकवीसशे रुपये मिळण्यासाठी ते अधिकृतपणे माहिती नाही, परंतु यापैकी दोन कोटी चाळीस लाख महिला आहेत. या दोन कोटी चाळीस लाख महिलांपैकी अनेक महिला इथून अपात्र होऊ शकतात आणि अपात्र झालं तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. बाकीच्या महिलांना एकवीसशे येतील. फक्त एकवीसशे आले तर तो मेसेज येईल, मेसेज आला तर चेक करायचा आणि स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी शेअर करायचा आहे. अत्यंत महत्वाची अपडेट महिलांपर्यंत आलेली आहे. या अगोदर सुद्धा जे आपण व्हिडिओ घेतो ते सुद्धा पाहणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे, कारण या अटी शर्ती सुद्धा तुम्हाला माहित असू द्या. आणि दुसरी अजून एक महत्वाची अपडेट आली, जे रेशन कार्ड आहे या रेशन कार्डवर सुद्धा तुम्हाला रेशन कार्ड एकतीस एकतीस डिसेंबरच्या नंतर तुम्ही जर केवायसी केली असेल, ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ही ई केवायसी याच्यासाठी करायची त्यांना की तुमचं लाईव्ह राहतं, कोण रेशन कार्ड घेतं, कोण त्या ठिकाणी गैरवापर करतो, ह्या सगळ्या सुविधा त्यांना कळतात. त्याच्यामुळे तुम्हाला रेशन कार्डची ई केवायसी करणं सुद्धा बंधनकारक आहे. आणि तुमचं रेशन कार्डमध्ये समजा जास्त असतील तर प्रत्येकाने आपलं आपलं रेशन कार्ड वेगवेगळं करून घ्या. अन्नपूर्णा जी योजना आहे त्या अन्नपूर्णा योजनेत सुद्धा महत्वाचे अपडेट, त्याचे सुद्धा तुम्हाला पैसे एक साधारणतः आठ तारखेला मिळतील. बघा, आठ डिसेंबर पर्यंत तुम्हाला जी काही अन्नपूर्णा योजना आहे, नुसता मेसेज आला होता अन्नपूर्णाचा, आपण पैसे जमा झाले नव्हते. ही जी अन्नपूर्णा योजना आहे या अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा तुम्हाला प्रति एका गॅसनुसार आठशे तीस असे तुम्हाला गुणिले तीन गॅसचे चोवीसशे नव्वद रुपये जे तुमच्या खात्यात जमा होणार, त्याची काळजी करू नका, हे होईल. मेसेज ज्यांना ज्यांना आलाय चेक करा, अन्नपूर्णा योजनेचा मेसेज आलाय का, सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि बघा एवढी माहिती छान देतो तरी तुम्ही त्या ठिकाणी लाईक करत नाही, सगळ्यांनी लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जितकं जास्त शेअर करता तितकं नक्की हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्या महिलांना एकवीसशे रुपये जे ते जमा होणार आहे.